विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भौतिकशास्त्राच्या पाचव्या लेक्चरकडे आपण येतोय. भौतिकशास्त्र हा विषय फास्ट ट्रॅक पद्धतीने आपण पाहत आलेलो आहोत. हा विषय खरोखरच सोपा आहे. प्रत्येक विषय सोपे असतात, कंडिशन अप्लाय, त्याची अभ्यास पद्धती किंवा अभ्यासाची ट्रिक आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर आपण फास्ट ट्रॅक पद्धतीने ट्रिक बघत बघत आता भौतिकशास्त्राच्या समारोपाकडे आपली ही वाटचाल झुकती आहे. तर या वाटचालीमध्ये आपण जो टॉपिक पाहणार आहोत तो टॉपिक आहे चुंबकत्व. चुंबकत्व म्हणजे काय? कत्व जेव्हा शब्द असतो त्याच्यामध्ये गुणधर्म हा शब्द लपलेला असतो. चुंबकत्व म्हणजे पदार्थामध्ये असणारा असा गुणधर्म जो लोखंडाला स्वतःकडे आकर्षित करतो, लोखंडाला स्वतःकडे आकर्षित करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो उत्तर आणि दक्षिण या दोन ध्रुवाला नेहमी स्थिर राहतो. असे हे दोन गुणधर्म याच्यामध्ये आहेत, त्याला चुंबकत्व असे म्हणतात. चुंबकाचे प्रकार आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात. एक आहे ते म्हणजे नैसर्गिक चुंबक आणि दुसरा आहे ते म्हणजे काय, कृत्रिम चुंबक. नैसर्गिक चुंबक कुठे असतो तर खाणीमध्ये जो लोहकांत दगड, लोहकांत दगड म्हणजे काय की असा दगड ज्या दगडामध्ये लोखंडाचा किंवा लोहाचा अंश आहे तो पृथ्वीच्या अत्युच्च दाबाखाली तापमानाखाली गाळले गेल्यामुळे त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या हे चुंबकाचे गुणधर्म येतात. असे नैसर्गिक चुंबकाचे गुणधर्म ज्या पदार्थामध्ये असतात त्याला नैसर्गिक चुंबक असे म्हणतात. चुंबक माणूस हा कुठेच कमी नाही पडलेला लाईफमध्ये. चुंबक हे माणूस कृत्रिमरित्या सुद्धा तयार करू शकतो. हे तयार करण्यासाठी चुंबकाचे दोन प्रकार माणसाला तयार करता येतात. एक म्हणजे कायमस्वरूपी निर्माण झालेले चुंबक, म्हणजे एकदा त्या पदार्थात चुंबकाचे गुणधर्म टाकले की तो कायमस्वरूपी थ्रू आउट लाईफ हा चुंबकच असतो. तर तो घटक अल्निको, अल्निको हे एक संमिश्र आहे. संमिश्र म्हणजे एकापेक्षा जास्त धातूचे आणि अधातूचे मिश्रण म्हणजे संमिश्र आहे. तर अल म्हणजे ॲल्युमिनियम, नी म्हणजे निकेल, को म्हणजे कोबाल्ट. म्हणजे ॲल्युमिनियम, निकेल आणि कोबाल्ट या तीन धातूच्या मिश्रणापासून जे संमिश्र तयार होते त्याच्यामध्ये एकदा चुंबकाचे गुणधर्म आले की कायमस्वरूपी तो स्थायी चुंबक आपल्याला तो बनवता येतो किंवा मिळतो. कृत्रिम पद्धतीने म्हणजे काय, मृदू लोखंडामध्ये जर समजा आपण विद्युतधारा जाऊ दिली असता तर कृत्रिम पद्धतीने आपल्याला अस्थायी स्वरूपाचे त्याच्यामध्ये चुंबकाचे गुणधर्म टाकता येतात. उदाहरणार्थ एखादी डोरबेल असते, टिंगटॉंग बेल, आपण त्यामध्ये प्रेस केली बेल, विद्युतधारा त्यातून जाऊ दिली की ती बेल वाजते आणि विद्युतधारा खंडित केली की ती बेल काय होते की तो हॅमर परत पूर्ववत येतो. अशा पद्धतीने अस्थायी स्वरूपाचे चुंबकीय गुणधर्म आपल्याला पदार्थामध्ये किंवा मृदू लोखंडामध्ये घालता येत असतात. ते झाले चुंबकाचे प्रकार. दोन व्याख्या परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारतात, चुंबकीय अक्ष म्हणजे काय आणि चुंबकीय यामोत्तर म्हणजे काय. चुंबकीय अक्ष म्हणजे काय? चुंबक अनेक प्रकारचे असतात. म्हणजे हे चुंबकाच्या निर्मितीचे प्रकार बघितले तर गोल चुंबक असतो, पट्टी चुंबक असतो, नालाकृती चुंबक असतो, म्हणजे घोड्याच्या <coughs> नालासारखा. तर त्या चुंबकामध्ये जेव्हा आपण कुठलाही चुंबक घेतला तर आपल्याला माहिती आहे चुंबक हा उत्तर आणि दक्षिण या दोन दिशेला स्थिर राहत असतो. तर त्याच्यातले कुठलेही दोन पॉईंट धरले, एक उत्तर आणि दक्षिण दिशेचा, तर ह्या दोन ध्रुवांना जोडणारी जी एक काल्पनिक रेषा आहे या काल्पनिक रेषेला चुंबकीय अक्ष असे म्हणतात. तर ही झाली व्याख्या. कोणत्याही चुंबकाचे उत्तर आणि दक्षिण ध्रुव जोडणाऱ्या काल्पनिक रेषेस चुंबकीय अक्ष असे म्हणतात. आणि तुम्ही ते कुठलेही दोन पॉईंट धरू शकता जे मॅग्नेटिक ॲक्सिस किंवा चुंबकीय अक्ष असतात. आणि मग चुंबकीय यामोत्तर म्हणजे काय, तर चुंबकीय क्षेत्रातून जाणारे जे उभे प्रतल आहे, म्हणजे जर समजा प्रत्येक चुंबक स्वतःभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण करतो, जिथे ते स्टार्ट होतं ते चुंबकापर्यंतचं हे जे अंतर आहे या अंतराला चुंबकीय यामोत्तर असे म्हणतात. म्हणजेच काय, चुंबकीय अक्ष किंवा चुंबकापासून जेव्हा एखादे उभे आडवे प्रतल आपल्याला चुंबकीय क्षेत्राचे जिथे चुंबकाकडे आकर्षित होण्यास स्टार्ट होते तिथंपासून ते चुंबकापर्यंतचे अंतर जे आहे त्याला चुंबकीय यामोत्तर असे म्हणतात. चुंबकाच्या बाबतीमध्ये आपल्याला चुंबकाचे उपयोग बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. तर टेलिफोनमध्ये चुंबकाचा उपयोग काय आहे, मोबाईलमध्ये चुंबकाचा उपयोग काय आहे हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर बघा, टेलिफोनमध्ये दोन गोष्टी असतात, मोबाईलमध्ये दोन गोष्टी असतात. एक म्हणजे माउथपीस जिथे आपण बोलतो, आणि दुसरं म्हणजे इयरफोन ज्या ठिकाणी आपल्याला ऐकू येतं. ऐकू येतं म्हणजेच काय, ध्वनी रूपातली ऊर्जा आपल्याला या ठिकाणी ऐकायला येते. म्हणजेच काय, ती विद्युत रूपाने किंवा विद्युत चुंबकीय तरंगाने आलेले आहे ऊर्जा. म्हणजेच काय, विद्युत ऊर्जेचे ध्वनी ऊर्जेत रूपांतर करणे हे या ठिकाणच्या चकतीचं म्हणजे चुंबकाचं कार्य आहे. तेच आपण जेव्हा बोलतो तेव्हा या ठिकाणी जो ध्वनी आपला आवाज आहे तो परत या चुंबकाच्या माध्यमातून विद्युत सिग्नलमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हजमध्ये कन्वर्ट होतो आणि पुढे जातो. म्हणजेच माउथपीस या ठिकाणी ध्वनी ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करणे हे चुंबकाचं कार्य आहे.
भूसुरुंग म्हणजे लँडमाइन्स. जेव्हा एखादा लँडमाइन हा जमिनीमध्ये सुरुंग हा पेरला जातो तर त्याच्याभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. तर भूसुरुंगाचा स्फोट घडवून आणण्यासाठी चुंबकाचा वापर केला जातो. त्यानंतर आपल्याला माहिती आहे टेलेक्स. टेलेक्स ही एक संदेश पाठवण्याची यंत्रणा आहे, ज्यामधून मोर्सच्या सांकेतिक लिपी संदेशाची कोडिंग आणि डिकोडिंग करण्यासाठी चुंबकाचा वापर केला जातो. जनरेटरमध्ये आपण विद्युत ऊर्जा तयार करतो. याचा अर्थ असा की जनरेटर हे एक यंत्र आहे, म्हणजे यांत्रिकी ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर हे जनरेटरमध्ये केले जाते. लाऊडस्पीकर आहे. लाऊडस्पीकरला या ठिकाणी गड्डू असतो. तो गड्डू म्हणजे चुंबक, म्हणजे विद्युत ऊर्जेचे ध्वनी ऊर्जेत रूपांतर करण्यासाठी लाऊडस्पीकरमध्ये चुंबकाचा वापर हा केला जातो. तर हा खूप छोटा टॉपिक आहे, याच्यावर बऱ्याचदा एखादा प्रश्न परीक्षेमध्ये येतो, तर हा समजून घेणं अपेक्षित आहे. तर याच्यापुढे जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे ध्वनी, त्याच्याकडे आपण जाऊयात. आता चुंबकामध्ये थांबूयात, ध्वनीकडे मार्गक्रमण करूयात. धन्यवाद मित्रांनो. चुंबकत्व या टॉपिकनंतर आपण ध्वनी या टॉपिककडे जातोय. हा एक खूप एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे आपल्या परीक्षेसाठी. तर पहा, ध्वनी म्हणजे काय? तर ध्वनी हे सुद्धा एक ऊर्जेचे रूप आहे. ध्वनी हे सुद्धा एक ऊर्जेचे रूप आहे. कोणत्याही पदार्थाला छेडले असता किंवा कोणत्याही वस्तूवर आघात केला असता त्याच्यामध्ये कंपने तयार होतात. त्या वस्तूमध्ये कंपने तयार होतात. ही कंपने जर 20 ते 20,000 हर्ट्स कंप्रतेची असतील, त्याला जे इंग्लिशमध्ये आपण फ्रिक्वेन्सीची असतील, तर त्या ठिकाणी माणसाला ऐकू येणारा आवाज तयार होतो. तर या ठिकाणी आपल्याला एक नवीन टर्मिनॉलॉजी कळाली. कंपन म्हणजे छेडल्यानंतर वस्तू मूळ ठिकाणाच्या मागे पुढे होणे, ते कंपन. कंप्रता म्हणजे त्यालाच दुसरा समानार्थी शब्द आहे इंग्लिशमध्ये फ्रिक्वेन्सी आणि मराठीमध्ये आहे वारंवारिता. वारंवारिता, कंप्रता दोन मराठी शब्द आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला छेडले असता त्या वस्तूमध्ये तयार होणारी प्रति सेकंद कंपन संख्या, या प्रति सेकंद कंपन संख्येला त्या वस्तूमध्ये तयार झालेली कंप्रता, फ्रिक्वेन्सी किंवा वारंवारिता असे म्हणतात. जर एखाद्या वस्तूमध्ये सेकंदाला 20 ते 20,000 हर्ट्स कंपने, हर्ट्स हे त्याचं एकक आहे, कंप्रता किंवा वारंवारिता मोजण्याचं एकक आहे. 20 ते 20,000 हर्ट्स कंपने तयार होत असतील तर आपल्याला तो आवाज ऐकू येतो.
तर कंप्रतेवरून आवाजाचे तीन प्रकार मानण्यात येतात. एक आहे अश्राव्य ध्वनी, दुसरा आहे श्राव्य ध्वनी आणि तिसरा आहे श्राव्यातीत ध्वनी. अश्राव्य ध्वनी म्हणजे सबसॉनिक साऊंड, जो मानवी कानाला ऐकू येत नाही, जो 20 ते 25 हर्ट्सपेक्षा कमी असतो त्याला अश्राव्य ध्वनी असे म्हणतात. जो मानवी श्रवणेंद्रियाला म्हणजे कानाला ऐकू येतो तो ध्वनी म्हणजे श्राव्य ध्वनी. तो 20 ते 25 हर्ट्स, काही पुस्तकामध्ये 25 दिलेला आहे म्हणून हे दोन्ही लक्षात ठेवायचं. 20 ते 25 हर्ट्स ते फार फार तर 21,000 हर्ट्सच्या दरम्यान असतो तो आवाज मानवी कानाला ऐकू येतो. आवाज 20,000 हर्ट्सपेक्षा मोठ्या कंप्रतेचा असेल तर कानाचा पडदा फाटतो, ऐकण्याची शक्यता कमी आहे, म्हणून तो आवाज म्हणजे श्राव्य ध्वनी, सॉनिक साऊंड. आणि मग सुपरसॉनिक साऊंड, श्राव्यातीत ध्वनी, जो ध्वनी 20,000 हर्ट्सपेक्षा मोठा असतो त्याला श्राव्यातीत ध्वनी, मानवी कानाला ऐकू न येणारा आवाज असे म्हणतात. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. जेव्हा ध्वनी वातावरणात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो किंवा पसरतो तेव्हा त्याचा प्रवास हा तरंगाच्या माध्यमातून होत असतो. ध्वनी तरंग हे दोन प्रकारचे असतात, एक अनुतरंग आणि दुसरे अवतरंग. अनुतरंग म्हणजे काय? जेव्हा तरंग जाताना माध्यमात जात असताना, हवेतून जात असताना असे शिखर म्हणजे उंच भाग आणि द्रोणी तयार करत असेल तर त्याला अनुतरंग म्हणतात. अशा तरंगाने माध्यमाशी केलेला कोन हा 90 डिग्री सेल्सिअसचा असतो, तेव्हा ते अनुतरंग निर्माण करतात. शिखर आणि द्रोणी निर्माण करणारा ध्वनी तरंग हा अनुतरंग असतो, माध्यमाशी 90 डिग्री अंशाचा कोन करणारा. आणि अवतरंग म्हणजे काय? तर जेव्हा ध्वनी तरंग माध्यमामध्ये पुढे पुढे जात असताना 180 डिग्रीचा कोन माध्यमाशी करतात, म्हणजेच माध्यमाशी समांतर जातात आणि ते संपीडने आणि विरलने तयार करतात, तेव्हा त्याला अवतरंग असे म्हणतात. तर हे ध्वनी तरंगाचे दोन प्रकार आहेत. माध्यमाशी म्हणजे जिथून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातात तेव्हा त्याच्याशी जाताना काटकोन करणारे आणि दुसरे माध्यमाशी सरळ जाणारे. जेव्हा ध्वनी तरंग हे काटकोन करतात तेव्हा तो आवाज दोन ठिकाणी बांधलेला असतो. म्हणजेच एखादा आपण जर दोरा घेतला, दोन ठिकाणी बांधला आणि त्याला छेडलं तर त्याच्यामध्ये जे लूप्स तयार होतात ते अनुतरंग असतात. आणि जेव्हा आपण स्प्रिंगला एका ठिकाणी बांधतो आणि सोडतो तेव्हा तिथे जो आवाज तयार होतो तो अवतरंग म्हणजे माध्यमाशी समांतर जाणारा हा आवाज असतो. तर हे जे तरंग तयार होतात या तरंगाची लांबी म्हणजेच तरंग लांबी ही लॅमडा उलटा वाय या एककामध्ये मोजली जाते. तर तरंग लांबी म्हणजे काय? तर बघा, जेव्हा एक तरंग हवेमध्ये जातो, म्हणजे एक शिखर आणि एक द्रोणी तयार करतो, तर ह्या दोन्हीच्या दरम्यानचं जे अंतर आहे त्याला त्या तरंगाची तरंगलांबी असे म्हणतात. किंवा दोन शिखरे किंवा दोन द्रोणी यांच्या दरम्यानचं जे अंतर आहे त्याला तरंगलांबी असे म्हणतात. एक संपीडन आणि एक विरलन किंवा दोन संपीडने किंवा दोन विरलने यांच्या दरम्यानचं जे अंतर आहे त्याला एक तरंगलांबी असे म्हणतात. मग ही तरंगलांबी आपल्याला मोजायची असेल तर लांबडा या एककामध्ये मोजता येईल. ह्या दोघांचं अंतर म्हणजे एक तरंग आणि त्याची ती लांबी लांबडा एककामध्ये मोजली जाते. तर ध्वनीची तीव्रता ही कोणत्या एककामध्ये विचारतात? एक व्याख्या मी सांगितली, कंपनता म्हणजे प्रति सेकंद संख्या तयार होणारे त्याच्यामध्ये कंपनाची प्रति सेकंद संख्या. तर तीव्रता म्हणजे काय? तर जेव्हा माध्यमामध्ये हा आवाज जात असतो तेव्हा त्या माध्यमाने कापलेले महत्तम अंतर, माध्यमाने शिखरामध्ये द्रोणीमध्ये कापलेले जे महत्तम अंतर आहे त्या अंतराला ध्वनी तरंग असे म्हणतात. सॉरी, त्या ध्वनीची तीव्रता असे म्हणतात. आणि ध्वनीची तीव्रता ही डेसिबल या एककामध्ये मोजली जाते. कोणत्या एककामध्ये? डेसिबल या एककामध्ये मोजली जाते. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ आहे, याचा अर्थ असा की त्याला त्या गाण्याची ध्वनीची तीव्रता वाढायला सांगतो, ॲम्प्लिट्यूड त्याचं म्हणजे माध्यमातील जास्तीत जास्त अंतर कापणं हे वाढवायला सांगत असतो. तर हे झालं ध्वनीची तीव्रता. पुढची संकल्पना आहे ध्वनीचे प्रसारण म्हणजे काय? ध्वनीचे प्रसारण म्हणजे ध्वनी हा एका ठिकाणाहून माध्यमामध्ये दुसऱ्या ठिकाणी जाणे. तर मग याची पूर्वअट काय आहे? ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. माध्यमाशिवाय किंवा व्हॅक्यूममध्ये आवाज हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणार नाही. ह्या खोलीतली हवा काढून घेतली आणि मी जर कितीही मोठा माईक लावला आणि बोंबललो तर ते तुम्हाला रेकॉर्ड होऊन ऐकू येणार नाही. आता तुम्हाला माझं बोलणं ऐकू येतंय कारण माझा जे डिव्हाइस आहे, रेकॉर्डिंग डिव्हाइस आणि मी याच्यामध्ये हवा आहे आणि ही हवा माझा आवाज वायर थ्रू माझ्या रेकॉर्डिंग डिव्हाइसला येते आहे, म्हणजेच ते तुम्हाला ऐकू येत आहे. म्हणजेच प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. माध्यम कोणतेही असेल, वायू माध्यम असेल, स्थायू माध्यम असेल ना द्रव माध्यम असेल, त्यातून ध्वनी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो. त्याचे जाणे म्हणजे ध्वनीचे प्रसारण हे माध्यमाच्या घनतेच्या समप्रमाणात असते. घनतेच्या कसे असते? समप्रमाणात असते. प्रसारण हे घनतेच्या समप्रमाणात असते. म्हणजे माध्यमाची घनता वाढली की ह्या प्रसारणामध्ये ध्वनीचा वेग हा वाढवावा लागतो. परीक्षेमध्ये आलेला प्रश्न असा आहे, खालील पर्यायापैकी डॅश डॅशमध्ये ध्वनीचा वेग हा सर्वाधिक असेल. एक पर्याय आहे लोह, एक पर्याय आहे काच, एक आहे पाणी आणि एक आहे हवा. तर आपल्याला वाटतं की हवेमध्ये ध्वनीचा वेग जास्त असेल, पण बघा हवेची घनता सगळ्यात कमी आहे. म्हणजे दुसऱ्या भाषेमध्ये फुग्यामध्ये एका हवा भरलं आणि एकामध्ये लोखंड भरलं तर जड कोणता आहे सगळ्यात जास्त? लोखंडाचा फुगा जड आहे. याचा अर्थ असा लोखंडाची घनता ही जास्त आहे. मागच्या टॉपिकमध्ये घनता म्हणजे काय आपण भौतिकशास्त्रामध्ये बघितलेलंच आहे. तर खालीलपैकी कशात जास्त असेल? मग ज्याची घनता जास्त त्यात प्रसारणामध्ये ध्वनीचा वेग जास्त. तर म्हणजेच हवा, काच, पाणी आणि लोखंड हे पर्याय असतील तर सगळ्यात जास्त ध्वनीच्या प्रसारणाचा वेग हा लोखंडामध्ये जास्त असेल. हे उत्तर बरोबर आहे. हवा हे उत्तर असू शकत नाही. तर प्रसारणाचा वेग हा घनतेच्या समप्रमाणात असतो. ध्वनीच्या प्रसारणाचा वेग हा वातावरणाच्या तापमानाच्या समप्रमाणात असतो. जर हवा गरम असेल तर त्याचा वेग जास्त असेल पुढे जाण्याचा, कारण ध्वनीचे जे तरंग असतात त्या तरंगाला हवेपासून ऊर्जा मिळते आणि त्यामुळे तो जोरात फास्ट पुढे जातो. म्हणजे याचा अर्थ असा, तुम्हाला जर इनडायरेक्टली असा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला की बोलताना तुम्ही उन्हाळ्यात जास्त एनर्जी खर्च होईल की हिवाळ्यात जास्त खर्च होईल, तर मी असं म्हणेन की हिवाळ्यामध्ये बोलताना एनर्जी ही जास्त खर्च होईल, कारण ध्वनीचा वेग हा माध्यमाच्या म्हणजेच या ठिकाणी हवेत मी बोलतोय तर त्याच्या उष्णतेच्या समप्रमाणात आहे. जितकी उष्णता जास्त त्याचा वेग हा कसा असतो, जास्त असतो. ध्वनीचा वेग हा वाऱ्याच्या दिशेने असतो, म्हणजे ज्या दिशेने वारे त्या दिशेने हे ध्वनी तरंग जात असतात. तर प्रसारणाच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. ध्वनीचे प्रसारण म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे. ध्वनीचे प्रसारण हे माध्यमाशिवाय शक्य नाही आणि ते घनतेच्या, माध्यमाच्या तापमानाच्या आणि वाऱ्याच्या वेगाच्या दिशेने समप्रमाणात असतं, हे आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. त्यानंतर पुढची संकल्पना आहे प्रतिध्वनी म्हणजे काय. प्रतिध्वनी म्हणजे आपलाच आवाज आपल्याला रिपीट रिपीट ऐकू येणे, याला आपण प्रतिध्वनी असे म्हणतो. तर प्रतिध्वनी कधी तयार होतो? बघा, माणसाची एक कॅपॅसिटी आहे. माणसाला जर एखादा आवाज ऐकायचा असेल किंवा कुठलीही क्रिया माणसाच्या शरीरावर जी होते ती त्याला समजण्यासाठी सेकंदाचा 1/10 अंश इतका कालावधी लागतो. म्हणजे मी माझ्या हाताला स्पर्श केलं, माझ्या डोळ्यांनी काहीतरी बघितलं, माझ्या कानाने काहीतरी ऐकलं, नाकाने कुठला तरी वास घेतला, तर तो वास कशाचा, ते स्पर्श कोणाचा, आवाज कोणाचा, हे ओळखण्यासाठी आपल्या मेंदूला फक्त 1 दशांश सेकंद इतका वेळ लागतो. म्हणजेच जगातला सगळ्यात सुपरफास्ट कम्प्युटर कोण, तर हे आपलं ब्रेन. म्हणजे मला बऱ्याचदा असा प्रश्न पडतो, एवढं फास्ट सुपर कम्प्युटर घेऊन आपण फिरतो पण अभ्यास मात्र आपला त्या प्रमाणात होत नाही. याच्यावर कधीतरी बोलूयात. त्याच्यामागं कारणं वेगवेगळे आहेत. बहिणाबाई चौधरी असे म्हणतात, मन वडाया वडाया उभ्या पिकातील ढोरं, किती हाकला हाकला फिर येते पिकावर. त्या मनावर कंट्रोल केलं की ध्वनीवर कंट्रोल आपोआप येतो. तात्पर्य या ठिकाणी थोडंसं विडंबन करून तुम्हाला चर्चा करण्याचा प्रयत्न केला, कारण विज्ञान आणि आपलं लाईफ हे कधी वेगळं असू शकत नाही. या दोन्ही गोष्टी एकमेकाशी संबंधित आहेत. विज्ञान आपल्याला तंत्र किंवा एखादं तत्व शिकवतं आणि त्याचं ॲप्लिकेशन हे लाईफ असतं. पुन्हा कधीतरी बोलू. तर बघा, तर आपलाच आवाज आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकू येणे हे कधी शक्य आहे? आपल्याला माहिती आहे ध्वनीचा माध्यमातील हवेतून जाणारा ध्वनीचा वेग हा 340 मीटर प्रति सेकंद आहे.
म्हणजेच 1/10 सेकंदात आपल्याला तो ऐकू येतो. म्हणजेच 34 मीटर प्रति सेकंद 1/10 सेकंदात जात असेल, म्हणजे आवाज पुढे जातोय आणि मागं येतोय, म्हणजे एखादा पृष्ठभाग हा 17 मीटर किंवा त्याच्यापेक्षा आत असेल जिथं आपण बोलतोय, इथं आपलं कान आहे असं समजू आणि हे पृष्ठभाग आहे 17 मीटर आणि त्याच्या आत जर एखादा पृष्ठभाग असेल आणि आपण बोलतो आणि त्याच्या वहनाचा कालावधी 1/10 सेकंदापेक्षा जास्त असेल, कारण आपल्याला ऐकायचं तर दोन आवाजातला फरक ओळखण्यासाठी कालावधी 1/10पेक्षा जास्त असेल तर आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येतो. परत एकदा मी तुम्हाला स्पष्ट आणि साध्या आणि चांगल्या शब्दात सांगतो. जेव्हा ध्वनी वहनाचा कालावधी 1/10 सेकंदापेक्षा जास्त असतो आणि ज्या ठिकाणी ध्वनीचा उद्गम किंवा स्रोत तयार होतो तिथंपासून परावर्तित ज्या ठिकाणाहून ध्वनी होणार आहे तो पृष्ठभाग 17 मीटर किंवा त्याच्या आतमध्ये असतो, तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी प्रतिध्वनी हे ऐकू येत असतो. प्रदूषण म्हणजे काय, ध्वनी प्रदूषण म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा वेगवेगळ्या कंप्रतेचा, वेगवेगळ्या तीव्रतेचा ध्वनी वातावरणात एकत्र मिसळतो, आपल्या कानाला कोणता ध्वनी नेमका कशापासून आला आहे हे ओळखण्यामध्ये गल्लत तयार होते. आवाज हा अनेक प्रकारचा असतो. सायरनचा आवाज, गोंगाट, हा जो सगळा आवाज आहे या आवाजाला आपण प्रदूषण असे म्हणतो. आणि ध्वनी प्रदूषणामुळे पित्त वाढणे, चिडचिड होणे, डोके दुखणे यासारखे प्रकार आपल्यामध्ये आढळतात. म्हणून ध्वनी प्रदूषण कमी केलं जातं. अनेक ठिकाणी हॉर्न वाजवू नका असं लिहिलेलं असतं, पण आपण मोठ्या मोठ्याने वाजवतो. फटाक्या वाजवू नका असं लिहिलेलं असतं, तिथे आपण कोण काय करतंय बघू, नियम सगळेच मोडतात म्हणून मोठ्याने वाजवत असतो. किंवा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी हे करू नये, कारण हक्कापेक्षा कर्तव्याची जाणीव जास्त असणं हे MPSC syllabus आपल्याला शिकवत असतो. तर अशा ह्या तत्त्वज्ञानासह आणि अभ्यासासह या लेक्चरमध्ये आपण दोन टॉपिक बघितलेले आहे. एक म्हणजे चुंबकत्व आणि दुसरा म्हणजे ध्वनी. आता शेवटचा टॉपिक याच्यामध्ये राहिलेला आहे तो म्हणजे विद्युतधारा किंवा विद्युत. त्याविषयी पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. म्हणजे तुम्हाला Fastrack पद्धतीने परीक्षेला आता साधारणतः खूप कमी दिवस राहिलेले आहेत, म्हणजे 15 एक दिवस राहिलेले आहेत. त्यामध्ये माझे लेक्चर बघून जर तुम्हाला अभ्यास करत असाल तर तुम्हाला फटफट फटफट अभ्यास करायला विज्ञानाची मदत व्हावी म्हणून मी हे सगळे लेक्चर टाकण्याचा उठाठेव करत आहे. होप तुम्हाला हे आवडलं असेल. परत भेटूयात पुढच्या लेक्चरला. Bye bye.